श्रीराम समर्थ. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. राम हा तारक मंत्र निराकार, जपा वारंवार हेची एक. हेची एक करा राम दृढ धरा, पुनरपि संसारा येणे नाही. येणे नाही पुन्हा सांगितली मात, जानकीचा कांत आळवावा. पार्वती रमण जपे रामनाम, विषाचे दहन तेणे झाले. दीनदास म्हणे वाल्मिक तरला, पापी उद्धरिला अजामेळ. जयासी लागला रामनाम चाळा, आठवी गोपाळा सर्व काळ.